नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमची Satarchi aaji. चला तर मग आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवूया.
गव्हाच्या पिठाची कणिक मळून घेतलेली आहे. बारीक खिसलेला गूळ, ओल्या नारळाचे खिसलेले खोबरे, तूप, खसखस, वेलची. खसखस भाजून घेऊया. त्यामध्ये तूप घालूया, ओला नारळ घालूया. वेलदोडे आपण कुटून टाकतोय, त्याच्यामुळे त्याची चव अनेक वाढते. कुटलेली वेलची टाकून घेऊया. गूळ घालून घेऊया. लगेच आपण गॅस बंद करूया. नंतर गरम कढईत सारण चांगलं हलवून घेऊया. गरम असतानाच कढईमधलं सारण डिशमध्ये काढतोय. कणिक मळून ठेवलेली आहे, त्याच्या आपण आता पाती लाटून घेतोय. पाती लाटून झाले, आता आपण त्याला हातावर घेऊन अशा बारीक कळ्या करून घेऊया. सारण भरून एका साईडनेच असे कळी दाबून मोदक बनवूया. हा बघा आपला कळीचा मोदक. आपले मोदक पटकन होण्यासाठी मोठी चपाती लाटून घेऊया आणि तिला वाटीच्या साहाय्याने आकार देऊया, म्हणजे आपले मोदक कसे एकसारखे बनतील. त्याच्या आपण एकसारख्या कळ्या करून घेऊया. सारण घालून कळी हातावर जमत नसते पळपुटावर ठेवून त्याच्या आपण असे एकसारख्या कळ्या घेऊन एकसारखा मोदक बनतो. मस्त आकार येतोय मोदकाला. पाणी गरम करत ठेवूया. पाणी गरम करायला ठेवूया. तोपर्यंत आपण चाळणीला तेल लावून घेऊ. तेल लावलं म्हणजे मोदक चिटकत नाहीत. आता आपण त्यात मोदक भरूया. चांगली वाफ आलेली आहे. आता त्याच्यावर आपण मोदक ठेवूया. दहा ते पंधरा मिनटं शिजून द्यायचे. हे आपले आता मोदक शिजून तयार आहेत.
हे आपले आता मोदक तयार आहेत. गरम असताना त्याच्यावर थंड पाणी घालून चाळणीतून मोदक काढून घेऊया, म्हणजे ते चिपकत नाहीत आणि चांगले निघतात. हे आपले उकडीचे मोदक तयार आहेत. आता आपण त्यांना तळणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून मोदक सोडूया. चांगले लालसर असे तळून घेऊया. छान कलर आलेला आहे. हे आपले मोदक तयार आहेत. या मोदक खायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका.
जान्हवी, ये इकडे, मोदक खाऊन बघ कसं झालाय.
हम्म, खूप छान झाला आजी. या मोदक खायला.
या मोदक खायला.